नमस्कार महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, मी Sachin Warulkar आपलं माझ्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आवाज येतोय का सगळ्यांना? चला, पोलीस भरती आणि पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा एक छोटासा टॉपिक आपण या ठिकाणी बघणार आहे. आता दररोज सकाळी 9 वाजता हे लेक्चर होत जाईल. आजच्या टॉपिकचं नाव आहे सरासरी आणि सरासरीमधली एक छान छोटीशी ट्रिक मी शिकवणार आहे. सरासरीमध्ये माहिती आहे काय असते माहिती आहे का? A, B, C, D आणि ई समजा अशा ह्या 5 संख्या आहे. या 5 लोकांची सरासरी काढायची आहे. या 5 लोकांची जेव्हा सरासरी आपण काढतो तेव्हा 5नेच भागायचं असतं आणि हे प्रत्येकाचं ॲडिशन करायचं असते. सो याचं जे काही येईल ते इनडायरेक्टली ही मधली संख्या असते. जेव्हा सरासरी काढत असताना ज्या संख्या ऑड असतात म्हणजे विषम असतात तेव्हा संख्या कोणती असते? मधली असते. हा तर एक साधा साधा पहिला रूल झाला. दुसरं असते जेव्हा आपण समसंख्यांची सरासरी काढतो तेव्हा एक वेगळा नियम असतो. जेव्हा विषम संख्यांची सरासरी म्हणजे सलग, मंडळी मी म्हणत काय आहे, सलगसाठी सलग समसंख्यांची सरासरी विषम संख्यांची. जसं की एक लक्षात घ्या तुम्ही, समजा 2, 4, 6, 8 आणि 10 अशा ह्या समसंख्या आहेत. आता 2 ते 10 पर्यंतच्या किंवा पहिल्या 5 समसंख्यांची सरासरी असं जर म्हटलं तर ती किती? आता याला काय करायचं माहिती आहे का अशा वेळी अशा उदाहरणाला की पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2. मग पहिली संख्या आणि शेवटची संख्येचा बेरीज 12 भागीला 2 म्हणजे 6. ठीक आहे, मी काय म्हटलं मधातली संख्या येते, इथं काय म्हटलं मधातली संख्या येते. आता मग 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी किती? चला कोणी सांगू शकते का पटकन? या प्रश्नाचं उत्तर कोणी सांगू शकतं का? 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी सांगा कमेंट बॉक्समध्ये पटापट पटापट पटापट. तुम्ही आता वही नोट्स काढा आणि आपण दररोज या ठिकाणी सकाळी 9 वाजता एक फ्री क्लास घेत जाऊ. 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी किती?
काहीच नाही. काय करायचं होतं सर? पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागीला 2, 9 1 10 भागीला 2 म्हणजेच मधली विषम संख्या. जमला? काही प्रॉब्लेम? एकदम सोपे होतं. म्हणजे सरासरीत हा आहे. आता समजा मी 1 ते 10च्या जागी 1 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची सरासरी जर विचारली तर तुम्ही काय करसाल? द्या बरं उत्तर. जेवढे लोक हजर आहे. अरे आवाज येत आहे की नाही माझा, की बस हवेत गोळीबार चालू आहे? आहे आहे आवाज आहे. चला सांगा. आज मला वाटतं MPSCतली राज्यसेवेची पण परीक्षा आहे. जर तुमच्यातले कोणी राज्यसेवेसाठी जात असतील तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. पहिली आणि शेवटची संख्या 1 ते 100 म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला 2 म्हणजे 100 भागीला 2 म्हणजे यांची सरासरी. किती सोपी होतं. <coughs> सही आहे. चला मग सर आम्हाला सरासरी असं नाही पाहिजे, आम्हाला कसं पाहिजे माहिती आहे का सरासरी, की 10 मुलांच्या वयाची सरासरी 15 वर्ष आहे, बरोबर. त्यात शिक्षकाचे वय मिळवल्यास नवीन सरासरी 17 वर्ष होते, तर शिक्षकाचे वय किती? असं पाहिजे ना. मॉर्निंग मॉर्निंग ढगायची असं पाहिजे तुम्हाला. चला सांगा मग याचं उत्तर. 10 मुलांच्या वयाची सरासरी. मग येत नसेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये नाही लिहा. बघा जेवढ्या संख्या दिसतात, जसं 10 मुलं आहे यांच्या वयांची सरासरी किती आहे 15, बरोबर. आता शिक्षक आल्यावर किती होतील रे 11 लोक. नवीन सरासरी किती आहे 17, बरोबर. मग ही सरासरी वाढली कितीने?
2ने. प्रत्येक 10च्या मागं 2ने वाढले की नाही, म्हणून मग आधीचे मुलं गुणेला वाढलेली सरासरी किती झाले 20 अधिक नवीन सरासरी. आधीचे मुलं गुणेला वाढलेली सरासरी अधिक नवीन सरासरी 37 वर्ष, 37 वर्ष वय आहे. सोपी होती ट्रिक. मग आपण प्रत्येकाला <clears throat> 10ला 2नेच का गुणलं? कारण आहे की त्या प्रत्येकाची वय जेव्हा शिक्षकांचं ॲड केलं तेव्हा 2 2 2 2ने वाढलं. परफेक्ट. मग प्रत्येकाचं आधी 15 15 15 15 होतं, नंतर त्या 10च्या 10 लोकांचं 17 17 17. याला एक लॉंग मेथड पण आहे. कसं की 10 लोकांची सरासरी 15 आहे मग 150, 11 लोकांची 17 आहे तर 17 1 17 7, हातचाला 1, 17 1 17 आणि 1 18. आता 150 याच्यातून वजा करा 37, अल्टिमेट तेच येतं. सही आहे, कोई प्रॉब्लेम? सो मंडळी, असं आजचं एक छोटंसं लेक्चर होतं हे, है ना. आपण आता दररोज सकाळी 9 वाजता भेटत जाऊ, है ना. सकाळी दररोज 9 वाजता या चॅनलवर भेटत जाऊ. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर एक नंबर पण आहे आणि ॲप पण आहे, तर नक्कीच त्या ठिकाणी फॉलो करा आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ, हे यूट्यूबचं चॅनल आणि जेवढे लोक पहिल्यांदा बघत आहेत नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. मग ते पोलीस भरती असेल की जिल्हा निवड समिती असेल की तुमचं MPSCतली कुठली एक्झाम असेल, बँकिंग असेल, रेल्वे असेल, स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल किंवा इतर कोणतीही परीक्षा ज्या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्ता लागतं, भाई आर पार कर देंगे. थांबू मग, थांबतो. काळजी घ्या स्वतःची, समाजाची. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank you.